आगे चल गे.
आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा जावडी इथे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पालक, ग्रामस्थ, पहिला वर्ग विद्यार्थी मित्र या सर्वांचा शाळा जावडीतर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक श्री उद्योगकर सर यांच्या हस्ते होणार आहे. तरी ते ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. जय जय सर.
भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ.
भारत माता की, भारत माता की.
मानतो मराठी, मानतो मराठी.
भारत माता की जय! भारत माता की जय!
ए, लाईन मध्ये उभे राहा, लाईन मध्ये. दोन लाईनी, दोन लाईनी घ्या, दोन लाईनी, दोन लाईनी.
भारत माता की! भारत माता की! भारत माता!
उराउरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसानसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी विनंती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बाल्याबाल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बाल्याबाल्यांची मती. मरण्याची कोणाला भीती, आदर्श आपले राजे छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्ती हत्तीचे बोल असणारे, रक्त रक्तम फुलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वादन नेते, जी जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या जनतेचा राजाच माझा मानसमित्र मानस. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आणि हो, अशा या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. तुमच्यासारखी तलवार चालवून गेला, निर्धड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा पोटला पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानास नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला, असा एक माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने मनाला पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, त्या भीती नव्हती त्याला जगाची, कारण चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती भवानी माता आणि आई जिजाऊंची, ज्यांची जात मर्द मराठ्यांची. देशाला लाट आणली भगव्याची आणि मर्द मेटवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजारो जन्म झाले तरी नाथ शिवबाचं सुटणार नाही, नाथ शिवबाचं सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न भुलणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखून वादळ डोळ्यात रोखलिया, देव आमचा एकटा, देव आमचा छत्रपती एकटा हिंदुवा. हातात जय हिंद.
नमस्कार, माझे नाव अल्पेश विजय.
हात खाली.
मी दुसरीच्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव राजकीय शाळा जावते. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. आपल्या देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले.
आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतरित्या ऐकावे याची नक्की. नमस्कार, माझे नाव अनुराधा म्हात्रे. मी आता दुसरीच्या वर्गात शिकतो. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आता अध्यक्ष महोदय, पूज्य गुरु आणि इथे जमा होणाऱ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काही ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी विनंती. आज 15 ऑगस्ट रोजी आपल्या भारत देश स्वतंत्र आला. त्या निमित्ताने शाळेत झेंडावंदन करतो. सकाळी 8 वाजता शाळेत झेंडावंदन करतो. खाऊ मिठाई वाटतो. गावात प्रभात फेरी घालतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.